नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात K J NEWS INDIA MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. देवणी तालुक्यात नागपंचमीचा सण उत्साहात साजरा. देवणी खुर्द गौ गौराईचा मान राजाराम पाटील यांना मिळाला आहे. बालाजी पसरकल्ले यांनी गौराईचा समाप्तीचा मान. श्रावण महिन्यातील महिलांचा पहिला सण म्हणून नागपंचमीला अन्य साधारण महत्त्व आहे. नागपंचमीच्या पहिल्या दिवशी महिला आपल्या भावासाठी मनोभावाने उपवास करतात. देवणी शहरासह तालुक्यातील दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमीचा सण महिला भगिनींनी अत्यंत उत्साहात साजरा केला. देवणी शहरातील असलेल्या नागोबा मंदिरामध्ये पूजा केली. पूजा करून नागपंचमीचा कानवल्याचा नैवेद्य आणि दुधाचा अभिषेक केला. नागपंचमीच्या सणासाठी नवविवाहितांना माहेरी आणले जाते. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, संकष्ट चतुर्थी, रक्षाबंधन, गोकुळ अष्टमी आणि बैलपोळा अशा सणाची गर्दी असते. नागपंचमीच्या सणानिमित्त झोका खेळणे, फेर धरून भुलई खेळणे, झिम्मा, फुगड्या आणि मंगळगौरीचा खेळ खेळण्यासाठी महिलांची देणगी शहरासह तालुक्यात नागपंचमीचा सण अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. काही ठिकाणी गौराईचा मान काही भागात पाटलांना असतो, त्यामुळे गावात आनंदाचे वातावरण व पंचमीचे सण वाटायला लागले आहे. K J NEWS INDIA MARATHI, Devangi, Laxman Randwe.
गाणं
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.